हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 10 जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. जी पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्व हे वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा, व्यास पौर्णिमा अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगत असतं. पण आषाढ महिन्यात येणाऱ्या गुरुपौर्णिमेला माता लक्ष्मी सोबतच भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच आपल्याला आपल्या गुरूंची सेवा सुद्धा करायची असते. गुरुपौर्णिमा गुरु आणि पौर्णिमा या दोन शब्दांनी मिळून बनलेली आहे. गुरु म्हणजेच अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा आणि पौर्णिमा म्हणजे पूर्णचंद्र असा याचा अर्थ आहे. गुरु हा अज्ञानाच्या अंधारातनं ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जात असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गुरु हे खूप महत्वाचे असतात. ज्यांना गुरु आहे तर त्यांनी या दिवशी आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. ज्यांना गुरु नाही तर त्यांनी या दिवशी गुरुपद घ्यायचं आहे. आता हे गुरुपद कसं घेतलं जातं तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती खडीसाखर ठेवायची आहे आणि हे नारळ आपल्याला तुम्हाला ज्यांना गुरु बनवायचं आहे, जसं की स्वामींना गुरु करायचं असेल किंवा इतर कोणालाही तुम्हाला गुरु करायचा असेल तर त्यांना हा नारळ अर्पण करून आमचं गुरुपद स्वीकारा असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. गुरुपौर्णिमा जी असते तर ती आपल्याला आध्यात्मिक मार्गावरती वाटचाल करण्यासाठी प्रेरणा देत असते. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. त्यांनी वेदांचे विभाजन केले, पुराणं लिहिली आणि महाभारत या ग्रंथाची रचना केली. त्यामुळे त्यांना आद्य गुरु मानलं जातं. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका ठिकाणी असा एक दिवा लावून त्या दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू दिव्याखाली ठेवल्यामुळे एका रात्री तुमचं नशीब उजळून जाईल, आयुष्याचं सोनं होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होईल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी उद्या दिव्याखाली ठेवायची, हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण या वेळेला आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो, ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या वेळेत आपण हा उपाय जर केला तर त्या उपायाचा आपल्याला खूप त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. ज्या घरामध्ये गुरुपौर्णिमेला हा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दर पौर्णिमेला माता लक्ष्मीचे पूजन करत असतो, त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी गुरुपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय चांगला चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातनं निघून जातो, म्हणजेच आपल्या घरात पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असतो असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. जेव्हा आपल्या घरामध्ये प्रेम, एकोपा आणि कुटुंबामध्ये शांतता असते, एक प्रकारचं आनंदाचं वातावरण असतं, तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण यासोबतच घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, प्रसन्न राहण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेला काही उपाय जर आपण केले तर ते कधीच वाया जात नाहीत. गुरुपौर्णिमेचं महत्त्व हे खूप जास्त आहे. आपल्या संपूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे बघा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो गुरुपौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम हातपाय स्वच्छ धुवायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण नेहमी लावतो तर तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा हा घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातींची मिळून एक जोडवात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीची तुम्हाला पेस्ट किंवा गंध बनवायचा आहे. त्यानंतर एक तुम्हाला प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये ज्या प्रकारे आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो त्या प्रकारे तुम्हाला हळदीनं त्या प्लेटमध्ये लेप द्यायचा आहे. म्हणजे ती हळदीची पेस्ट जी आहे तर ती प्लेटमध्ये तुम्हाला पूर्णपणे पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला कुंकवाचा गंध तयार करून त्या हळदीच्या लेपनावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन सुद्धा आवर्जून तुम्हाला द्यायच्या आहेत आणि या स्वस्तिकाच्या मर्यादा असतात. त्यानंतर आपल्याला या स्वस्तिकाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. आणि हा दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे.
दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे आणि या दिव्याला तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा आणि 2 अखंड तांदळाचे दाणे जे आहेत तर ते तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आता या दिव्याला धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच तुम्हाला देवघरामध्ये बसून एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण करून झाल्यानंतर तो दिवा देवघरामधून उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे म्हणजे जी ईशान्य दिशा आहे तर तिथे तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे. आता या दिव्याची वात ईशान्य दिशेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही या दिशेला हा दिवा लावणार आहे तर तेव्हा तुम्हाला ईशान्य दिशा जी आहे तर ती स्वच्छ आधी करून घ्यायची आहे, म्हणजे स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला तिथे नेऊन ठेवायचा आहे. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी ईशान्य कोपऱ्यामध्ये या दिवा लावण्याला खूप महत्त्व दिलं जातं. आता बऱ्याच जणांना माहिती नाही की ईशान्य दिशा म्हणजे नक्की कोणती दिशा. पूर्व आणि उत्तर यांच्या मधोमध जी दिशा असते तर ती ईशान्य दिशा असते आणि ही दिशा अत्यंत शुभ मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार देवी देवता या दिशेला वास करत असतात आणि जर आपण हा दिवा ईशान्य दिशेला लावला तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं आणि आपलं नशीब हे उजळू लागतं. घरातली दरिद्रता आणि गरिबी ही सुद्धा दूर होते. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. त्याचबरोबर आपल्या देवघरातला जो दिवा आपण नेहमी लावत असतो तर त्या दिव्याखाली सुद्धा तुम्हाला एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ जे आहे तर ते संपत्तीचे प्रतीक मानले जातात. तांदूळ हे अत्यंत पवित्र धान्य आहे म्हणून त्याचा वापर पूजेमध्ये केला जातो. जर आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये दिव्याखाली तांदूळ ठेवले तर देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घराकडे ती आकर्षित होते आणि यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावता त्या दिव्याखाली मूठभर तांदूळ हे आवर्जून ठेवा. दुसऱ्या दिवशी हे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड असेल किंवा पिंपळाचं झाड असेल किंवा औदुंबराचं वृक्ष असेल तर यापैकी कोणत्याही एका वृक्षाखाली तुम्हाला संध्याकाळी एक दिवा आवर्जून लावायचा आहे. कारण बघा, केळीच्या वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात आणि पौर्णिमा तिथी यांना समर्पित असते. तसेच पिंपळ वृक्षामध्ये सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असतात आणि औदुंबर वृक्षामध्ये आपले गुरु वास करत असतात, म्हणजेच दत्तगुरु आणि स्वामींचा वास या वृक्षामध्ये असतो. आणि म्हणून जर आपण तिथे सुद्धा हा दिवा लावला तर आपल्या गुरूंचा आपल्याला आशीर्वाद भरभरून प्राप्त होतो. तसेच केळीच्या वृक्षापाशी किंवा पिंपळ वृक्षापाशी दिवा लावला तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेले छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या गुरुपौर्णिमेला संध्याकाळी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.